श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ ना छोटासाच होणार आहे, कारण शूट काय एवढा मी केलेला नाही आहे. तर बघू शकता तुम्ही इथे छान असे ना आता आपल्याला दळण करायचं होतं. आता घरी म्हटलं तर दळण करावंच लागतं. तर बघा यामध्ये ना म्हणजे ना जी तांदळाची साळ असते ना ती जास्त होती आणि जी मोहरी आहे ती पण होती. तर मला काय एवढं म्हणजे असं जे आहे ते पाखडता येत नाही, पण जेमतेम जे आहे जेवढं जमेल तेवढं मी करत होते. तर इथं आरूचा शूट चालला होता आणि हे गहू आहे ना रेशनचे आहे. तर कधी कधी रेशनमध्ये ना चांगले पण गहू येतात आणि कधी कधी खराब पण असतात. चांगले असले तर आपले घरचे आणि हे काही करून मिक्स करायचे आणि दळायचे, खूप छान अशा याच्या पोळ्या येतात. तर जसं जसं ना दिवस जात म्हणजे आपल्याला वय वाढत जातं ना तसं तसं प्रत्येक गोष्ट आपण शिकायला लागतो. तसं माझा दळणाचा आणि माझा कुठपर्यंतही विषय नव्हता आणि एवढं म्हणजे करायची कधी वेळही आली नाही. पण आता थोडं थोडंसं जे आहे ते प्रयत्न करते. तर बघा आता तुम्ही म्हणशाल एवढं म्हणजे मुली एवढ्या मोठ्या झाल्या आणि आत्ताच शिकायचा प्रयत्न करते. तर खरंच मला म्हणजे जे आहे ते पाखड कसं पाखडतं ते माहीत नव्हतं, पण आता बऱ्यापैकी शिकायला लागलेले आहे. तर मला हे दळण करायला दोन दिवस लागले होते.
फ्रेंड्स, तर आम्ही आहे ना आता दळण करतोय, म्हणजे आम्ही ना घाण काढतोय दळणातली. थांबा मी दाखवते तुम्हाला. या दळण करायला आमच्यासोबत. एवढं दळण बाकी आमचं, एवढं दळण आमचं बाकी आहे आणि एवढं फक्त एवढंच झालेलं आहे आमचं. आणि मम्मी तिकडे दळण करते, इकडं मी पण दळण करते. खूप दगड आहे याच्यात. हो का मम्मी? मम्मी दगड काढून घेतीये. एवढं दळण बाकी आहे, एवढं झालेलं. तर सगळेजण दळण करायला.
नमस्कार. तर आज पुन्हा मळ्यात आलेलो आहोत आपण. तर आज आहे ना निवडणूक असल्यामुळे सुट्टी होती. तर आता आहे ना मतदानाची सुट्टी होती आणि मग त्याच्यामुळे ना कांदे जे आहेत ते निंदायचे होते. तर जे मोठे कांदे आहे म्हणजे आता ते काढायलाच येतील, पण मग तोपर्यंत निवडून घ्यायचे होते.
होता आपण
होतं आधी जे रान आहे ते रोटरी केलं होतं. तर बघा त्याचं पूर्ण असा गहू पेरलेला आहे. आता गहू उतरायला किती दिवस लागतो काही माहीत नाही. जेव्हा उतरेल ना तेव्हाही तुम्हाला मी जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ज्यावेळेस गहू पेरला ना तेव्हा काय आपण इथं नव्हतो, तर त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ काही शेअर करू शकले नाही. तर चला आता आहे ना जे कांदे आहे ते निंदायला जातो. आज निवडणूक असल्यामुळे सुट्टी होती.
आणि आता ज्यांचे ज्यांचे कांदे काढलेले आहे ना त्यांनी जे लाल कांद्याचे डोंगळे आहे ते लावायचं काम चालू झालेलं आहे. आता हे कांदे म्हणजे डोंगळे जे आहे ना तर आधी जर लावले ना तर बी चांगलं होतं, नाही तर त्याच्यावर फूल पडतं. फूल पडतं म्हणजे त्यामध्ये जे बी आहे ना ते पोकळ असतं. तर आम्हाला पण लावायचे आहे, पण अजून ना जागा जी आहे ते रिकामी नाही, पूर्ण कांदे आहे. तर बघू आता जेव्हा कधी म्हणजे कांदे विरळले, विरळले म्हणजे जे मोठे मोठे कांदे आहे ते काढून घेतले, त्याला विरळणं म्हणतात. तर आता बघा इथं मोठे मोठे कांदे आहे आणि एवढं गवत आहे ना त्याच्यामध्ये. तर आता हे कांदे जे आहे ते निंदायला चालू केलेले आहे. तर याच्यात आता म्हणजे काढायला येतील हे तसं पाहायला गेलं तर, पण ना गवत खूप झालं आहे त्याच्यात. आता काही ठिकाणी आहे काही ठिकाणी नाही आहे, पण हे कांदे येईपर्यंत खूप मोठं मोठं होईल, तर त्याच्यामुळे आता काढून घेतो जसं जिथं जिथं दिसेल तिथं मोठं मोठं. तर बघा हे बाई असं काँग्रेसचं गवत आहे, बहुत जबर गवत आहे. हे किती गवत झाले. हो मी लागलेले आहे, आता मी पण मी लागते. आता ना तीन वाजले, जेवायला म्हणजे पाणी प्यायला चालू आहे, पाणी संपलेलं आहे बाटलीतलं. त्या कडापर्यंत तिकडं काका दिसतंय ना, त्या कडापासून ते या लिंबापासूनपर्यंत जे आहे ते आम्ही निधीत गेलो होतो. तर आता आहे ते काहीतरी पोटा पाण्याचं करतो आणि पुन्हा जे आहे ते येतो. तर चला तर चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, थोडासा आराम केला, तो निघूया मळ्याकडं. अहो औषध मारताय आणि आता मी पण जाते कांदे निंदायला. आता थंडी वाजायला लागली जेवण झाल्यानंतर. तर चला आता मुली पण न गेलेल्या आहे पुढं, तर चला बाय. जी जी आहे ती ड्युटी संपलेली आहे कांदे निंदायची, आता त्यांच्या औषध मारायची ड्युटी चालू झाली आहे. आणि आता आम्ही जातो तिकडं कांदे निंदायला. खूप गवत आहे. आज शेपूची भाजी पण घ्यावं लागेल, छान आली बरं का आज. तर चला
शेपूची भाजी खूप वेळास केलेली आहे.
<laughs> केलेली येणार मग काय, आता पंप चालू व्हायची ही मोठी कसरत आहे.
तर आता हे कांदे निंदून झाले होते, तर याला पाणी भरून औषध मारायचं होतं, कारण त्याच्यावरती मवा पडला होता. आता आहो इथं औषध मारणार आहे आणि आम्ही कांदे निंदणार आहोत. तर आता बघू शकतो तुम्ही आहोंचे दोन वाफे झालेले आहेत. तर त्यांना आहे ना जे आहे ते फक्त मी औषध वगैरे जे आहे ते थोडंसं कालवायलासाठी मदत केली, जेवण वगैरे झालं आणि आता मीचा पण मी पण जाणार आहे कांदे निंदायला. तर ते कांदे निंदायला आम्हाला कमीत कमी चार ते पाच दिवस गेले, इतकं गवत होतं. आणि हे कांदे ना जे बसून आहे ते निंदता येते नाही, त्यासाठी ना म्हणजे जे आहे ते म्हणजे निंदण्याचे खूप अवघड असतात ते, ते जे आहे ते आपल्याला आहे ना खाली वाकूनच हे कांदे निंदावं लागतात. तर बघा आहोंचं इथं औषध मारायचं काम चालू आहे आणि आता मी जाते. तर चला. तर आता कसं थंडी आहे ना, दिवस लवकरच मावळतो. तर आता सुट्टी घेतली होती, कारण मुली पण आता ज्या आहेत त्या ना दिवसभर मळ्यामध्ये थकल्या, तर त्यांना मस्त आता भूक लागली होती. तर थोडासा दिवस असताच आम्ही घरी निघालो होतो. तर बघा अजून दिवस म्हणजे बऱ्यापैकी होता, पण थंडीमुळं लवकर निघालो होतो. तर चला आता घरी आल्यानंतर चहा वगैरे घेतो आणि जी आहे ती स्वयंपाकाची तयारी करते. आता पूर्ण म्हणजे जो आहे तो संध्याकाळचा व्हिडिओ काही मी शूट करू शकले नाही, तो त्याबद्दल सॉरी. तर बघा मस्त असं संध्याकाळचं वातावरण आहे. आता गरमागरम चहा घेते आणि आजचा ब्लॉग इथंच संपवते. बाय.